आज अ, होळी उत्सव आदिवासींचा सगळ्यात मोठा उत्सव हा होळी उत्सव असतो. मी माझा परिवार दरवर्षी आमच्या मूळ गावी नटावद या ठिकाणी येऊन होळी साजरी करतो. आज अ, पुन्हा एकदा होळीच्या दिनी मी, माझा परिवार, आमच्या सर्व गावकरी, अ, नातेवाईक सगळ्यांसोबत नटावदमध्ये होळी साजरी करत आहोत. आजच्या या होळी उत्सवाच्या मी नंदुरबार जिल्हावासियांना खूप खूप शुभेच्छा देते आणि अ, हे वर्ष आपल्या सगळ्यांचं अत्यंत आनंददायी जावो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते.
हा आदिवासींचा सर्वात मोठा आणि पवित्र सण असतो. या दिवशी वेगवेगळ्या पोशाखामध्ये आदिवासी बांधव गाणे गात या ठिकाणी होळीला होळीचं दर्शन घेण्यासाठी आणि होळीला या ठिकाणी पेटवण्यासाठी येत असतात. त्याच्या अगोदर होळी इथे नाचून ती साजरी करत असतात आणि होळी पेटवण्याच्या अगोदर या ठिकाणी सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी होळीला मिठांना त्या ठिकाणी देत असतात, जीव घालत असतात आणि मग त्याच्यानंतर त्या ठिकाणी होळी पेटवली जाते. हा उत्सव या नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये आणि प्रत्येक गावाला वेगळ्या वेगळ्या दिवशी पेटवली जाते होळी. ती प्रामुख्यानं सातपुड्यामध्ये सातपुड्यामध्ये राजवाडी होळी त्या ठिकाणी पेटवली जाते एक दिवस आणि मग आजूबाजूच्या गावांना तिथे. आज मी होळी पेटवण्यासाठी देवपूर आणि नटावद या माझ्या स्वतःच्या गावी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी मी होळीची पूजा केली आणि पूजा करून होळी मी पेटवलेली आहे. आणि निमित्तपणानं आम्ही होळीमध्ये वेगवेगळे मिष्टान्न टाकत असतो त्या आणि नारळ टाकत असतो आणि मग होळी पेटवल्यानंतर या ठिकाणी आम्ही त्याच्यामधून जे काही अग्नी झाल्यानंतर या ठिकाणी अग्नीमधून जे काही राख असते त्या राखेचं सर्व त्या घेतात. या ठिकाणी मी माझ्या सर्व परिवारासमोर आलेलो आहोत आणि गावातील सर्व लोकांबरोबर आम्ही या ठिकाणी होळीचा सण साजरा केला आहे.